श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. चला तर मग मी तुम्हाला सांगते की मी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कुठे आली होती. तर हो, मी आली होती पळसदरीच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि आल्या आल्या एवढ्या सुंदर गायींचं दर्शन मला इथे झालेलं आहे. आणि इथे पाय आणि हात धुवायची इथे सुविधा आहे. आणि हे बघा, हे जे आहे ना, हे आतल्या साईडला आहे. अशी छानपैकी इथे दुकान आहेत. इथे समर्थांच्या सर्व वस्तू, मूर्ती, जपमाळ सर्व काही मिळतं. इथे प्रसादाकडे जाण्याचा कक्ष आहे. इथून लाईन लागते महाप्रसाद घेण्याची. त्याच्यानंतर इथे आतमध्ये गेल्यानंतर मोठा हॉल आहे आणि हा मेन एंट्रन्स आहे, जिथे समर्थांचा मठ आहे, जिथे समर्थांचा दरबार असतो. तशा प्रकारे छानपैकी दर्शन घेतलं आणि बाहेरच ही ताई बसली होती. छानपैकी गावठी सर्व वस्तू घेऊन बसली होती. ह्या सर्व वस्तू तिच्याकडे गावठी होत्या आणि सगळे प्युअर वस्तू. त्याच्यामुळे पटापट थोडीशी शॉपिंग केली आणि आम्ही निघालो परत एका सुंदर देवाच्या दर्शनासाठी. आणि जाताना एवढं सुंदर वातावरण झालं होतं. मी खोपोलीतर्फे निघाली होती, पळसदरीवरून खोपोली साईडला मी निघाली होती आणि खूप छान वातावरण झालं होतं मंडळी. एकूण एक डोंगर, एकूण एक झाडं अगदी स्पष्ट दिसत होती, कारण पाऊस नव्हता. हा, पावसाचे ढग आले होते मात्र, पण एवढं छान दिसत होतं. हे जे वातावरण होतं ना, एवढ्या सुंदर धकाधकीच्या गाड्यांच्या आवाजात सुद्धा एकदम मन शांत होतं ह्या वातावरणामुळे. चला तर मग आता आपण पोचले आहोत दुसऱ्या डेस्टिनेशनला. आणि इथे बाबूने बघितली जी खेळणी, तर मला हे पण हवंय, मला ते पण हवंय, असं करत करत तो पुढे चालला होता. पण आम्ही त्याला खूप समजून सांगितलं की बाबू, आधी आपण दर्शन घ्यायचं देवाचं आणि त्याच्यानंतरच आपण हे सर्व शॉपिंग करूया. त्यालासुद्धा हे पटलं. तर मी खूप वर्षानंतर ह्या इथे आली होती देवदर्शनाला. तुमच्यापैकी काही जणांना हे कळलंच असेल मी कुठे आली आहे. जे बाप्पाचे लवर आहेत त्यांना नक्कीच कळेल. हो, तर मी आली आहे महडच्या गणपतीच्या दर्शनाला, जे खोपोलीपासून जवळ आहे. ॲक्च्युली पळसदरीपासून आम्हाला जवळजवळ बाय फोर व्हीलर आम्हाला हार्डली अर्धा तास लागला इथे पोचायला. ट्रॅफिक वगैरे आम्हाला काहीच लागलं नाही. खूप सुंदर आम्ही छानपैकी सुरळीत आलो इथे. ॲक्च्युली इथे देवाचं, गणपती बाप्पाचं दर्शन करण्याआधी इथे महादेवाचं दर्शन केलं जातं. मंगलेश्वर असं नाव आहे. तर छान पिंड होती, सुंदर पिंड होती इथे महादेवाची. इथे पहिलं दर्शन घेतलं आम्ही. आणि ॲक्च्युली सोमवार असल्यामुळे, नवरात्रीचा पहिला दिवस होता सोमवार, तर सोमवार असल्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. ते एक मला खूप बरं वाटलं की मनसोक्त देवाला बघायला मिळतं, कोण धक्काबुक्की करत नाही, घाईघाई नसते कोणाला दर्शनाची, आरामात सगळे जात होते. आणि गाभाऱ्याच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता. ॲक्च्युली इथे जी मी बाहेर शूट करते ती जोरजोरात ओरडत होते, मोबाईल बंद, मोबाईल बंद. मी असं हळूहळू लपून छपून असं छानपैकी हा जो मंदिराचा आवार आहे त्याचे शूटिंग केलेलं आहे. आणि याच्यासमोर छानपैकी चांदीचा उंदीर आहे समोर. चल, महडचं गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर हा छानपैकी तिथे आतमध्येच लाडूचा प्रसाद मिळतो. आणि तिथून दर्शन घेतल्यानंतर बाहेर आल्यानंतर इथे मंदिराला लागूनच एक छोटंसं तलाव आहे. ॲक्च्युली खूप पाऊस असल्यामुळे कदाचित त्या लोकांनी इथे बंद केलं असेल. इवन पायऱ्या, दोन पायऱ्यासुद्धा इथे उतरायला ते लोक देत नव्हते. पाऊस थोडं थोडं रिमझिम चालू झालं होतं आणि ते स्टार्टिंगलाच ना ह्या प्रवेशद्वाराला अष्टविनायक लावलेले आहेत.
खूप सुंदर वातावरण झालं होतं. हे बघा, तुम्हाला मी दाखवते, सुंदर गणपती असे वरती त्याच्या प्रवेशद्वारला लावलेले आहे. तर अशा प्रकारे छानपैकी मी सुद्धा माझा फोटोशूट करून घेतलं. आणि मंदिरात तलावात ॲक्च्युली उतरायची भरपूर इच्छा होती, पण ठीक आहे, आपल्या सेफ्टीसाठी ते जरुरी आहे. आणि त्याला लागूनच तिकडे एक गावदेवीचं मंदिर होतं. तर नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि देवीचं दर्शन करणार नाही असं होणारच नाही. असे छानपैकी इथे देवीला माळ सोडली होती पहिल्या दिवशी, विड्याच्या पानांची माळ होती ही. आणि घट बसवला होता इथे देवीचा. तर सर्व दर्शन करून झाल्यानंतर आमची वेळ होती शॉपिंगची. एवढी छान छान इथे मी इथे ह्याच्या हिरव्या बांगड्या दिसतात तिकडे, हिरव्या बांगड्या मी घेतल्या, सेट घेतला तो बांगड्यांचा. हा बघा, हा वाला मी सेट घेतला. आणि ऑब्व्हियसली मी जर काय घेतलं तर बाबूला घ्यावंच लागेल, तर बाबूसाठी घेतली होती आम्ही ही छानपैकी कार. आणि कार हातात मिळाल्यानंतर माझा बाबू जो झाला खुश, प्रचंड खुश झाला. त्याला असं सगळं भरपूर काही दिल्यासारखं वाटलं. पण खरंच लहान मुलांकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे मंडळी, की छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा भरपूर आनंद मिळतो. आणि एवढी काही महाग नव्हती बरं का, 100 रुपयाची कार घेतली आम्ही साधीसुधी, तरी पण तो भरपूर खुश होता. आणि दर्शन वगैरे घेऊन शॉपिंग वगैरे करून झाल्यानंतर आम्ही निघालो होतो परतीच्या वाटेला. पण जाताना असं वाटत होतं की भरपूर जोरात पाऊस पडणार आणि भूकही प्रचंड लागली होती. तर आम्ही असं थोडंसं रस्त्यामध्ये जेव्हा पनवेल साईडला आम्ही आलो, कर्जत साईडला आम्ही आलो, तिथे असं छानपैकी उकडलेले शेंगदाणे, उकडलेले चणे, उकडलेले मूग, मटकी आणि काय होतं मका, असं आम्ही थोडं थोडंसं गाडीत खाण्यापुरतं घेतलं होतं. आणि हे बघा, हे जे आम्ही पाजवलं हे ND studio आहे कर्जतचा. नितीन देसाई जे आहेत त्यांनी हा ND studio बांधला आहे. ND's world म्हणून हा फेमस आहे, तुम्हाला माहिती असेल. खूप छान वाटलं, खूप वर्षांनी मी हे बघितलं. आणि त्याच्यानंतर आम्हाला भूक लागल्यामुळे आम्ही इथे आलो होतो. The plate restaurant हायवेलाच आहे, तुम्हाला दिसेलच, खोपोली साईडला हायवेलाच आहे. तर इथे आम्ही थांबलो. माझं फर्स्ट एक्सपिरियन्स होता ह्या हॉटेलचा. मला काहीच माहिती नव्हतं ह्या हॉटेलबद्दल, पण माझे मिस्टर बोलले की आपण एकदा जाऊन बघूया, खूप चांगलं नाव आहे ह्या हॉटेलचं. त्याच्यामुळे आम्ही ठीक आहे म्हटलं, अनायसे आपण ह्याच रोडने आलो आहे तर आपण जाऊन बघूया. आणि आता आम्ही इथे एंट्रन्स करतो. तो खूप छान ॲम्बियन्स होता बाहेरसुद्धा आणि आतमध्येसुद्धा खूप छान ॲम्बियन्स होता. अगदी गर्दी नव्हती, संध्याकाळची वेळ होती कारण नाश्त्याची वेळ होती. आतला जो इंटिरियर होतं ते खूप युनिक होतं, ते मला खूप आवडलं. म्हणजे मला असं सुटसुटीत इंटिरियर आवडतं, अगदी हॉचपॉच नव्हतं, क्लमझी नव्हतं काही. हे मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते, ह्या कपाटात काय होतं मी तुम्हाला दाखवेन. मी पुढे ते शूट केलेलं आहे. इथे असं जे सिटिंग म्हणजे वेटिंग एरिया असा बसण्यासाठी छान कम्फर्टेबल सोफा वगैरे होता. आणि सगळ्यात चांगली गोष्ट काय माहिती आहे मंडळी, ह्यांचं जे किचन होतं ते तुम्ही बघू शकता. हे जे आहे इथे मी तुम्हाला दाखवते बघा, हे जे आहे ना ह्यांचं किचन आहे. हे तुम्ही बघू शकता की आपण किती क्लीनलीनेस हे लोकं करतात, किती हायजीन मेंटेन करतात. असं सुंदर होतं. बाबूला इथे सोफ्यावर बसायचं होतं, पण आम्हाला इथे बसायचं नव्हतं अजिबात. आम्ही छानपैकी हे जे चेअर आणि इथे होते तिथे आम्हाला बसायचं होतं. आणि ओळखीचा माझ्या मिस्टरांचा एक मित्र निघाला अचानक, खूप वर्षांनी त्याची आणि आमची इथे भेट झाली.
तर हे बघा असं. आणि एक चांगली आयडिया म्हणजे मुलांना बसण्यासाठी इथे वेगळी चेअर आहे बरं का. म्हणजे आपल्या चेअरवरती मुलं कम्फर्टेबल नसतात जनरली. आपल्यासाठी उंचीच्या आपल्या त्या चेअर असतात, त्यांच्यासाठी ही वेगळी चेअर. ही संकल्पना मला भरपूर आवडली आणि खूप छान चेअर होती. मुलं छानपैकी बसून खाऊसुद्धा शकतात. पण इथे एक गोष्ट होती मंडळी, खूप महागडं हॉटेल आहे हे. म्हणजे इन जनरल असं बघायला गेलं तर म्हणजे मिडल क्लास फॅमिली इथे सहसा येणार नाहीत असं मला तरी वाटतं. तुम्हाला मी दाखवू शकते बघा, साध्या मिल्कशेक्सचे किंवा लस्सीचे किंवा असे साधे जे सरबत, एकदम साधे साधे, हां, एकदम मोठे पण नाही. खूपच महाग होतं इथे. पण ठीक आहे, आता मिस्टर म्हणाले आपण कधीतरी चांगल्या ठिकाणी जाऊया, तर म्हटलं जाऊया, त्यांच्या मनासारखं करूया. खूप महिन्यांनी मिस्टर आले होते आणि खूप छान आम्हाला असा टाईम मिळाला होता दोघांना एकमेकांसोबत स्पेंड करायला. असे खुर्च्या वगैरे, टेबल, खूप सोफिस्टिकेटेड हॉटेल तुम्ही बोलू शकता. जास्त जोरात AC नव्हतं आणि गरम पण होत नव्हतं, असं होतं, खूप छान होतं. त्याच्यानंतर आम्ही ऑर्डर केलं, पहिलं आम्ही ऑर्डर केलं सोया चाप. हे मला खूप आवडलं, कारण तुम्हाला माहिती आहे आपल्या तोंडाची चव भारी आहे, आपल्याला सर्व चटपटीत गोष्टी आवडतात. त्यामुळे छानपैकी पुदिन्याची चटणी आणि हे घेतलं सोया चाप. मी घेतली होती मसाला टी आणि माझ्या मिस्टरांनी घेतली होती कॉफी. कॉफी आणि आपला काही संबंध नाही. आणि माझा इथे खूप मोठा पोपट झाला, कारण त्याच्यामध्ये साखरच नव्हती. मी वेटरला सांगायला गेली साखर द्या, तर माझे मिस्टर म्हणाले ए इथे साईडला असतं ते आपण टाकून घ्यायचं असतं. <laughs> बरं, मला कळालं तिथे. मग बाजूला ते प्रत्येक टेबलवरती होतं, तिथे मीठ आणि साखर तिथे ठेवलेलं असतं, तुम्हाला पाहिजे तसे तुम्ही घ्या, असं त्यांचं म्हणणं होतं. तिथे बाजूला जी किटली दिसत होती, ती किटली अर्धी भरून चहा आलेला. जवळजवळ 2 कप मी चहा पियाली आहे. आणि त्याच्यानंतर छानपैकी सोया चाप आणि चहा असं वेगळं कॉम्बिनेशन मी इथे ट्राय केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचं आलं ते म्हणजे पेरी पेरी फ्रेंच फ्राईज, त्याच्यासोबत आले होते हे मेयोनीज. हे इथपर्यंत सर्व ठीक होतं बरं का, कारण हे सर्व चमचमीतच आहे. पण ह्याच्यानंतर हे जे काय प्लॅटर मागवलं होतं हे होतं हमस, हे आहे काय ते बीटरूट टोमॅटो, त्याच्यानंतर हे छोटे छोटे ब्रेड आले होते आणि ते एक टिक्की होती, डाळींची सगळी मिक्स टिक्की होती. आणि जे बीटरूट वगैरे होतं ना ते सोया सॉसमधलं, सोया सॉस नाही ते आंबट सॉस असतं त्याच्यात होतं, ते अख्खं प्लॅटर होतं ते. हे मला अजिबात पटलं नाही मंडळी, कारण आपल्या तोंडाची भारी चव आहे, आपल्याला लुसलुशीत मुळमुळीत असं काहीही आवडत नाही. आणि ते हमस ॲक्च्युली हेल्दी असतं आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला हेल्दी गोष्टी अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी मसाला डोसा अँड ऑल अशी तडकती फडकती चीज खाणारी, आणि तुम्ही मला जर <laughs> असं काही दिलं तर ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे छान मुखवास होतं, खूप छान मिक्स होतं. माझ्या बाबूने हे भरपूर खाल्लं, माझ्या बाबूने काही खाल्लं नाही पण मुखवास व्यवस्थित खाल्लेला आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही वरती गेलो जिथे एक डायनिंग एरिया आहे, तिथून त्या गॅलरीमध्ये एवढं सुंदर वाटत होतं ना मंडळी हे दृश्य बघायला. एक साईडला छोटंसं असं तलावासारखं होतं आणि पूर्ण जिथपर्यंत बघावं तिथपर्यंत ग्रीनरीच तुम्हाला दिसणार आणि ते छान डोंगर दिसत होते.
हे बाहेरचं कपाट मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं एंट्रन्सलाच होतं. तर ह्याच्यामध्ये ना त्यांनी सर्व हाताने विणलेल्या गोष्टी ठेवल्या होत्या. या सर्व सजावटीच्या वस्तू होत्या मंडळी. डॉल होती, त्याच्यानंतर की चेनसुद्धा तुम्ही ह्याच्यातलं घेऊ शकता. ससा, टेडी बेअर खूप छान होते, पण ह्याचीसुद्धा किंमत खूपच होती असं मला तरी वाटतं. हां, ॲज अ मिडल क्लास मला तरी वाटतं खूप होती ह्याची किंमत. तर नशीब माझ्या बाबूने ह्याच्यापैकी काही मागितलं नाही. पण ठीक आहे, ज्यांना आवडतं, ज्यांना खूपच हौस आहे विणलेल्या गोष्टींची, ते हे घेऊ शकतात, खूप चांगलं आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्व खाऊन वगैरे निघालो होतो. ठीक वाटलं मला हॉटेल, कारण आपल्याला सवय आहे खूप भारी भारी तेलकट असं चमचमीत खाण्याची, तिखट खाण्याची. पण ठीक आहे, कधीतरी असं खावं असं मला तरी वाटतं. तर ठीक आहे, ही माझ्या हजबंडची चॉईस होती, त्याच्यामुळे एवढं सगळं खाल्ल्यानंतर पोट अगदी तुडुंब भरून आम्ही निघालो होतो परतीच्या वाटेला. आणि जाताना पावसाला ऑलमोस्ट सुरुवात झाली होती, त्याच्यामुळे आम्ही फटाफट निघालो. आणि निघताना मंडळी आम्हाला अजिबात कुठेही ट्रॅफिक लागलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे हा खोपोलीचा रस्ता आहे. टुवर्ड्स कर्जत आम्ही जात होतो. छानपैकी डोंगर, त्याच्यामध्ये पाऊस, थंड वातावरण, असं सगळं एन्जॉय करत आम्ही फायनली घरी पोचलो. आणि घरी पोचल्यानंतर मी एवढी कंटाळली होती की मला माझ्या हातातल्या बांगड्या काढायला सुद्धा खूप कंटाळा आला होता. आणि माझं गोंडस बाळ, माझं श्रावण बाळ माझी मदत करत होता. थोड्या वेळाने मला कळालं हा माझी हातातले बांगडे काढण्याची मदत का करतोय. तर आम्ही इथे छानपैकी छान लाईनीत बांगड्या ठेवल्या होत्या आणि आम्ही त्या बांगड्यांसोबत खेळत होतो काचेच्या. बरं, त्याच्यामुळे हा मला मदत करत होता. तर मग मंडळी, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हे बघा, मी एवढी आळशी आहे हे तुम्हाला बघू शकता. चला मग, thank you, भेटूया पुढच्या ब्लॉग.